नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. गोमांस विक्रेत्यावर छापा, 80 किलो गोमांस जप्त, तोफखाना पोलीस स्टेशनची कारवाई. दिनांक 5/11/2025 रोजी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी कोटला झोपडपट्टी येथे जाऊन खात्री करता बातमीतील ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम गोवंशीय मांस तोडताना दिसल्याने सदर ठिकाणी छापा टाकून गोमांस बाळगणारा इसम फिरोज शमशेर शेख, वय 50 वर्षे, राहणार कोटला झोपडपट्टी, तालुका जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून 17,400 रुपये किमतीचे 80 किलो वजनाचे गोमांस, वजन काटा, सत्तूर व सुरा असे जागेवर जप्त करण्यात आले आहे. तसेच केलेल्या कारवाईच्या अनुषंगाने police constable Sujay Hiwale, name Topkhana police station यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1062/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 271, 223 स, महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम 195 चे कलम 5 ब क 9 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Vinod Gangavane हे करीत आहे. सदरची कारवाई महापोलीस अधीक्षक अहिल्यानगर सोमनाथ घारगे साहेब, महाअप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर वैभव कलबुर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक टिपरसे, नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ, तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Yogesh Saher, police head constable Riyaz Inamdar, Bhanudas Khedkar, Yogesh Chavan, Sunil Chavan, Nitin Ugalmugle, Suraj Bhawale तसेच Sudhir Khade, police constable Sumit Gawali, Avinash Barde, Satish Tribhuvan, Sujay Hiwale, Balasaheb Bhapse, Dadasaheb Rohkale, सर्व नेमणूक तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.